हां, समोर बघ.
2006-7मध्ये गोदावरी नदीवर आलेल्या पुरामुळे कुंभारे तांडा या गावचं पुनर्वसन करण्यात आलं होतं, जे पुनर्वसन 8 आणि 9मध्ये पूर्ण झालं. 2009मध्ये त्यांना घरं देण्यात आले, परंतु 15 वर्ष उलटले, अजूनही त्या लोकांच्या नावावर सातबारा झालेली नाही, घरं त्यांच्या नावावर झालेली नाही. आज जर सातबारा काढली, ती मूळ जो मालक आहे त्याच्या नावावरती आणि पुनर्वसन विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या नावावरती आहे. परंतु 15 वर्षामध्ये या लोकांना त्यांच्या हक्काचं घर मिळालं, परंतु त्यांच्या नावावर झालेलं नाही. यामुळे अनेक शासकीय योजना अशा आहेत त्याच्यापासून हे लोक वंचित राहत आहेत. याबाबत त्यांनी अनेकदा तहसीलदार मानवत यांच्याकडे विचारणा केली, विनंती केली, त्यांचा पाठपुरावा केला, परंतु प्रशासनानं आजपर्यंत यांच्यापुढे यांच्या मागणीला दाद दिली नाही. म्हणून आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना पत्र दिलं आहे आणि त्यांना सांगितलं की 15 वर्षापासून प्रलंबित असलेला हा प्रश्न आहे, याच्यावरती आपण तात्काळ कारवाई करावी आणि ही घरं, हक्काची घरं यांना दिलेली आहे ते त्यांच्या नावावरती करावी, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मानवत तहसीलवर भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. याबाबत त्यावेळेला जे काही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्यासाठी प्रशासन स्वतः जबाबदार असेल, असे मी आज आमच्या निवेदनात म्हटलं आहे.